नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळेजण? मजेत ना? आज मीनाक्षीताई वाचणार आहे तोत्तोचान पुस्तकातील पुढची गोष्ट, ज्या पुस्तकाच्या लेखिका आहेत tetsukokoroyanagi, म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी तोत्तोचान. आणि या जपानी पुस्तकाचा मराठीमध्ये अनुवाद केला आहे चेतना सरदेशमुख गोसावी यांनी. चला तर मग ऐकायची ना आजची गोष्ट. आजच्या गोष्टीचं नाव आहे धिटपणाची परीक्षा. चला तर मग ऐकूयात. गोड गोड खातो सगळ्यांना घाबरवतो, गोड गोड खातो सगळ्यांना घाबरवतो, अंगाला माझ्या दुर्गंध येतो, मी कोण? हा उखाणा मुलांना इतका आवडायचा की उत्तर माहीत असूनही तोत्तोचान आणि तिची दोस्त मंडळी नेहमी एकमेकांना म्हणायचे, ए मला ते गोड गोड खातो ते कोडं घाल ना. त्याचं उत्तर होतं संडासात बसून पाव आणि गुळांबा खाणारा बागलबुवा. तोमोईमधली धीटपणाची परीक्षा झाल्यावरही एक छान कोडं तयार झालं असतं. सगळ्यांना घाबरवतो, चावे घेतो, तरीही तुम्हाला हसायला लावतो. शिबिराच्या दिवशीच मुख्याध्यापकांनी अशी घोषणा केली होती की एक दिवस आपण कोहोनबुत्सूच्या विहारामध्ये धीटपणाची परीक्षा घेऊया. ज्यांना भूत व्हायचं असेल त्यांनी हात वर करा. 7-8 मुलांनी हात वर केले. ठरलेल्या दिवशी संध्याकाळी मुलं जमल्यावर जी मुलं भूतं होणार होती त्यांनी आपले बरोबर आणलेले भूताचे कपडे घातले आणि ती कोहोनबुत्सूच्या विहाराकडे लपायला गेली. आम्ही तुम्हाला घाबरवून सोडू, ती जाता जाता म्हणाली. उरलेल्या 30-35 मुलांनी लहान लहान गट तयार केले आणि थोड्या थोड्या वेळाच्या अंतरानं कोहोनबुत्सूच्या विहाराकडे जायला सुरुवात केली. त्यांनी संपूर्ण विहाराच्या आसपासच्या मैदानात आणि विहारामागच्या स्मशानापर्यंत जाऊन यायचं असं ठरलं होतं. मुख्याध्यापकांनी आधीच सांगितलं होतं की ती शौर्याची कसोटी असली तरीही जर कुणाला मध्येच परत यावंसं वाटत असेल तर यायला काही हरकत नाही. त्यांना कोणीही हसणार नाही किंवा रागावणारही नाही. तोत्तोचाननं आईकडून एक विजेरी आणली होती. हरवू नकोस हं, आईनं बजावलं होतं. काही मुलं म्हणत होती, आम्ही भूतांना पकडूनच दाखवतो आता. म्हणून त्यांनी फुलपाखरू पकडायच्या जाळ्या आणल्या होत्या, तर काहींनी भूतांना पकडायला दोऱ्या आणल्या होत्या. काय काय करायचं हे समजून घेऊन मुलं निघेपर्यंत बराच अंधार झाला होता.
गाई गोपी उतरला राजा असं करून गट पाडले होते. जपानमध्ये या खेळाला जॅन केन पो असं म्हणतात. सर्वांनी प्रथम हात पाठीमागे घेऊन जॅन केन पो असं म्हटल्याबरोबर हात पुढे करायचे. ते हात पुढे करताना हाताची कात्री म्हणजेच दोन बोटांनी कात्रीसारखी खूण किंवा दगडमूठ आवळायची अथवा हात नेहमीसारखा ठेवून कागद करायचा. कागदापेक्षा कात्री मोठी तर कात्रीपेक्षा दगड आणि दगडापेक्षा कागद मोठा, कारण तो दगडाला गुंडाळू शकतो असं मानलं जातं. तेव्हा ज्यांनी केलेली खूण मोठी तो जिंकला म्हणजेच उतरला असं समजलं जातं. पहिला गट उत्साहानं शाळेतून बाहेर पडला. अखेर तोत्तोचानच्या गटाची पाळी आली. मुख्याध्यापक म्हणाले होते की भूतं बहुतेक रस्त्यातच भेटतील, पण मुलांना खात्री नव्हती आणि नाही म्हटलं तरी त्यांना थोडी भीती वाटतच होती. विहाराच्या अंगणात गडद अंधार होता. चंद्राच्या प्रकाशामुळे खरं तर रात्र खूप आल्हाददायक वाटत होती, पण आता कोणत्याही क्षणी भूतांशी सामना द्यावा लागेल या जाणीवेनं कोणाचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. ई कोणीतरी किंचाळलं. अंधारात झाडांच्या सावल्या आणि पानांची सळसळ फक्त जाणवत होती. जमिनीवर कशाला तरी कुणाचा तरी पाय लागल्याचा आणि भूत भूत म्हणून कोणीतरी ओरडायचं असा आवाज येत होता. अखेरीस मित्राचाच धरलेला हातसुद्धा मुलांना भूताचा वाटायला लागला होता. स्मशानाकडे जायचं नाही असं तोत्तोचानं ठरवूनच टाकलं होतं, कारण भूतं नक्की तिथेच असणार होती. आणि खरं म्हणजे आता धीटपणाची परीक्षा म्हणजे काय हे तिला समजलं होतं. तिला तेवढंच पुरेसं होतं. गंमत म्हणजे तिच्या गटातल्या इतरांनीही नेमका तोच विचार त्यावेळी केला होता. तसं करणारे आपण एकटेच नाही याची खात्री करून घेत सगळ्यांनी परत शाळेकडे धाव घेतली. ते शाळेत जाऊन बघतात तर काय, त्यांच्या आधी निघालेला गटही तिथं परत पोहोचला होता. स्मशानापर्यंत जायला सगळेच घाबरले होते. त्याचवेळी डोक्याला पांढरं कापड गुंडाळलेला एक मुलगा रडत रडत त्याच्या शिक्षकांबरोबर आला. बिच्चारा भूत होऊन कितीतरी वेळ स्मशानात लपून बसला होता, पण कोणीच आलं नाही म्हणून त्यालाच भीती वाटायला लागली. म्हणून शेवटी तो तिथून पळून आला. रडत रडत रस्त्यानं येत असताना त्याला शिक्षक भेटले आणि त्यांनी त्याला परत आणलं. त्याची समजूत घालून त्याला हसवण्याच्या प्रयत्नात सगळे असतानाच दुसरं भूतही रडत रडत तिसऱ्या एका रडणाऱ्या मुलाबरोबर आलं. त्या भूतानं कोणाच्या तरी पळण्याचा आवाज ऐकला आणि त्याला घाबरवण्यासाठी उडी मारली आणि दोघांची टक्करच झाली.
भयंकर घाबरलेली ती दोघं रडतच परत आली. इतकी गंमत झाली होती की शाळेच्या सुरक्षित वातावरणाचं मुलं एकाच वेळी हसत आणि रडतही होती. तेवढ्यात तोत्तोचानच्या वर्गातला मिगिता नावाचा मुलगा परत आला. त्यानं वर्तमानपत्राचा केलेला भूताचा वेश घातला होता आणि कोणीच आलं नाही म्हणून तो जाम चिडला होता. मी इतकी वाट बघितली. त्याचे डास चावलेले पाय तो खाजवत होता आणि मोठ्या मोठ्याने तक्रार करत होता. भूताला डास चावले, कोणीतरी म्हणालं आणि सगळेच हसायला लागले. मला वाटतं आता उरलेल्या भूतांनाही परत घेऊन यावं, पाचवीचे वर्गशिक्षक मारुयामा म्हणाले. रस्त्यावरच्या दिव्याखाली घाबरून उभ्या असणाऱ्या भूतांना त्यांनी एकत्र केलं आणि काही भूतं तर घाबरून घरीच पळाली होती. त्यांना सगळ्यांना जमवून मारुयामा शाळेत घेऊन आले. पण त्या दिवसानंतर तोमोईच्या विद्यार्थ्यांना भूताची भीती कधीच वाटली नाही, कारण त्यांना समजलं होतं की भूतांनाही भीती वाटतेच की, नाही का? काय बालमित्रांनो, आवडली का भूतांची गंमत? चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.